आणि सुरुवातीलाच बातमी महाराष्ट्राच्या राजकीय आखाड्यातले. महाराष्ट्राच्या राजकारणात गेली पंचवीस वर्ष एक भूत फिरतंय. बऱ्याच वेळेला अनेकांनी त्या भूताला बाटलीमध्ये बंद करण्याचाही प्रयत्न केला, पण अधूनमधून कुणीतरी त्या बाटलीचं झाकण उघडतं आणि त्या भूताला बाहेर काढतं म्हणे. हे भूत सर्वाधिक त्रास देतं ते अजित पवारांना. आणि असं असताना यावेळी मात्र अजित पवारांनी स्वतःच या भूताला बाहेर काढलं म्हणे. ते भूत आहे सिंचन घोटाळ्याचं. थेट Ajit Pawar म्हणाले, माझ्यावर सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले, पण ज्यांनी आरोप केले त्यांच्याच सोबत सत्तेत आहे ना. अर्थात अजित पवारांनी आत्ताच हा विषय का काढला बरं? कारण Ajit Pawar यांना आता ठरवून भाजपला टार्गेट करायचं आहे. ज्यांना सत्तेत सोबत घेतलं त्याच Ajit Pawar यांनी आता भाजपवर कुरघोडी करायला कशी सुरुवात केली आहे पाहूयात.
महाराष्ट्रातला सिंचन घोटाळा झाला तो असाच झाला. सत्तर हजार कोटी रुपये कागदावर खर्च झाले, सगळा पैसा तिजोरीमध्ये गेला आणि परिणाम असा झाला की शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पाणी पोचू शकलं नाही.
सिंचन घोटाळ्याचं भूत पुन्हा बाहेर. बाटलीत बंद केलेल्या भूताला अजित पवारांनीच काढलं बाहेर. अजित पवारांचा भाजपशी पंगा. आम्ही बोललो तर दादांची अडचण, भाजपचा इशारा.
अगर मैं एनसीपी की बात करूं तो एनसीपी पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला, महाराष्ट्र सिंचाई घोटाला, अवैध खनन घोटाला, इनकी लिस्ट भी बहुत लंबी है. इन पार्टियों के घोटालों का मीटर कभी डाउन ही नहीं होता.
तब्बल सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप अजित पवारांवर आहे, असा घणाघात पंतप्रधान मोदींनी दोन हजार तेवीस मध्ये केला होता. या आरोपानंतर पुढच्या महिन्याभरातच Ajit Pawar भाजप बरोबर सरकारमध्ये सहभागी झाले. Ajit Pawar सत्तेत आल्यापासून सिंचन घोटाळ्याचं भूत बाटली बंद झालं होतं. मात्र आता त्या भूताला बाटली बाहेर ओढून काढलंय ते स्वतः अजित पवारांनीच. ज्यांनी माझ्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप केले त्यांच्याबरोबरच मी आज सत्तेत आहे, असं Ajit Pawar म्हणाले. अजित पवारांच्या या वक्तव्यामुळे अडचण झाली आहे ती भाजपची आणि टीकेची संधी मिळाली आहे ती विरोधकांना.
तुम्हाला माहितीये माझ्यावर सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला झाला ना? ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे ना.
आहे ना? तुम्हाला माहितीये माझ्यावर सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला, झाला ना? ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे ना, आहे ना?
नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या असणाऱ्या पक्षाबद्दल बोलतायत, देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या पक्षाबद्दल बोलतायत. खरं तर आरोप प्रत्यारोप कसे करावेत हे त्यांनी ठरवलं पाहिजे. आम्ही कधी आरोप करायला गेलो तर त्यांना फार अडचणी निर्माण होतील याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
देशाचे पंतप्रधान जबाबदारीनं बोलले Ajit Pawar आंच्या सिंचन घोटाळ्यावर आणि पुढल्या आठ दिवसामध्ये Ajit Pawar हे मंत्रिमंडळात आले. त्याच्यामुळे Ajit Pawar आंचा प्रश्न जो आहे हा योग्य आहे आणि सिंचन घोटाळ्याचं काय झालं आरोपाचं, याचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे.
संजय राऊत म्हणतात, सिंचन घोटाळ्याचं काय झालं याचं उत्तर फडणवीसांनी द्यावं. सिंचन घोटाळ्यावर फडणवीसांनी एकेकाळी रान उठवलं होतं, मात्र Ajit Pawar सत्तेत आल्यावर फडणवीसांचेही सिंचन घोटाळ्याबद्दलचे सूर नरम झाले.
महाराष्ट्रातला सिंचन घोटाळा झाला तो असाच झाला. सत्तर हजार कोटी रुपये कागदावर खर्च झाले, सगळा पैसा तिजोरीमध्ये गेला आणि परिणाम असा झाला की शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पाणी पोचू शकलं नाही. बंधू भगिनींनो, आज अवस्था अशी आहे, शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे पण त्याच्या जमिनीकरता पाणी नाही, ही आज अवस्था आहे.
बघा, स्वर्गीय आर आर आबा आता हयातीत नाही आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल काही बोललं किंवा ज्या गोष्टीला ते उत्तर देऊ शकत नाहीत अशा गोष्टीच्याबद्दल बोलणं हे मला प्रशस्त वाटत नाही. पण एवढंच सांगतो की हे सत्य आहे की Ajit Pawar यांच्यावर जी इन्क्वायरी सुरू झाली ती काँग्रेस राष्ट्रवादीचं जे सरकार होतं त्या सरकारच्या काळातच सुरू झाली होती.
काय आहे सिंचन घोटाळा? एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात बंधारे सिंचन प्रकल्पांच्या बांधकामात गैरव्यवहार झाल्याचा आरोप होता. सिंचनावर सत्तर हजार कोटी रुपये खर्च करण्यात आला, मात्र सिंचन क्षेत्रात केवळ शून्य पूर्णांक एक टक्के सुधारणा झाली. सरकारच्याच इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये हे निरीक्षण नोंदवण्यात आलं होतं. या काळात Ajit Pawar जलसंपदा मंत्री होते. सिंचन प्रकल्पांच्या कंत्राट वाटपात अनियमितता आढळल्याचा ठपका कॅगनं ठेवला. या प्रकरणात विविध याचिकाही कोर्टात दाखल झाल्या. त्यानंतर Ajit Pawar आंना या घोटाळ्यात क्लीन चिट मिळाल्याच्या बातम्या आल्या.
आजही सिंचन घोटाळ्याचं पुढे काय झालं याचं ठोस उत्तर कुणाकडेही नाहीये. कारवाई टाळण्यासाठी Ajit Pawar भाजप बरोबर सत्तेत आले आणि दोन हजार चोवीस मधल्या सत्तेसाठी भाजपनं अजित पवारांना सोबत घेतलं. त्याही वेळी सिंचन घोटाळ्याचं काय झालं असा सवाल वारंवार करण्यात आला, मात्र त्याबद्दल ना कुणी बोललं ना कुठली कारवाई झाली. आता ज्यांच्यावर सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप आहे तेच Ajit Pawar भाजप सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत आणि छाती ठोकपणे सांगतायत, माझ्यावर आरोप झाले पण मी त्यांच्याबरोबर सरकारमध्ये आहे ना. सत्तेसाठी अजित पवारांना सोबत घेतलं. आता पहा, अजित पवारच भाजपवर कुरघोडी करतायत. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.